रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ज्ञान होय मूढा अति मूर्ख त्या दगडा, अति मूर्ख त्या दगडा. वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी जनी त्यासी लोटांगणी, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी. पौष मासाच्या प्रारंभापासून सुरू केलेली आपण हे ज्ञानेश्वरी अध्याय बारावा चिंतन मालिका आपण सुरू केलेली आहे. पाच भागावरचं चिंतन झालं आणि आता आपला आजचा हा सहावा भाग. पाच भागामध्ये चिंतन करत असताना गुरु माऊलींच्या स्वतंत्र व्याख्यानातील गुरु महिमा, त्यानंतर अर्जुनाचा प्रश्न आणि अर्जुनाच्या प्रश्नाच्या नंतर श्री भगवान वाच भगवंताने भगवंतांच्या मुखातून आलेले श्लोक, त्या अनुषंगाने माऊली ज्ञानोबारायांच्या आलेल्या ओव्या याचं आपण चिंतन करतो आहोत. मागच्या भागापर्यंत आपण चार श्लोक आणि एकोणसाठ ओव्या याचा थोडा अर्थ, थोडं त्यावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला. अर्जुनाने विचारलं, आपल्याला माहिती आहे की देवा अव्यक्त की व्यक्त, सगुण की निर्गुण, योग की भक्ती, आणि या प्रश्नाची उत्तर देत असताना भगवंताने अर्जुनाला सगुण भक्तीचा विषय सांगितला. जे भक्त माझे निरंतर उपासना करतात तेच परमयोगी आहे, तेच मोठे भक्त आहे, तेच ज्ञानी भक्त आहे असं भगवान बोललेत. आणि नंतर मग निर्गुण विचार समोर आला आणि त्या विचाराचं चौथ्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं. तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकामध्ये आपण तो विचार केला की योग मार्गानं ब्रह्मप्राप्तीचा विचार कसा आहे त्याचं आपण थोडं चिंतन केलं. एक सगुण भक्तीच्या मार्गे भगवंताला प्राप्त करून घेणारा एक मार्ग आणि दुसरा मार्ग सगुण भक्तीविना भगवंताला प्राप्त करून घेण्याची पद्धत, प्रोसेस, ती जी निर्गुण भक्तीच्या अनुषंगाने त्याचा विचार आला आहे.
निर्गुण भक्ती करत असताना आपल्याला माहिती आहे, जिथे कुठलाही विचार नाही, नाव नाही, गाव नाही, कुठलीही मूर्ती नाही, एका ब्रह्मप्राप्तीच्या विषयाशी तादात्म्य साधून त्याच दृष्टीने मार्गोत्क्रमण करणं, त्याला आपण निर्गुण भक्तीचा जो पंथ म्हणतोय, त्या मार्गाने जे जातात ते सुद्धा मलाच मिळतात आणि भक्ती मार्गाने जे जातात तेही मलाच मिळतात असं भगवान सांगतात, स्पष्ट करतात. मग असं जर आहे तर हा प्रश्न अर्जुनाने का विचारला आणि मग भगवंताने सुद्धा एका वाक्यात उत्तर देऊन तो का संपवला नाही याचा जर विचार केला तर असं लक्षात येते. भगवान अर्जुनाला म्हणतात, अर्जुना दोन्ही वाटा माझ्याकडेच येतात हे खरं आहे, पण ही जी वाट आहे, कुठली वाट? योग मार्गाची जी वाट आहे ना, ती खूप कठीण आहे, क्लेशदायक आहे. तेच भगवान अर्जुनाला या पाचव्या श्लोकामध्ये सांगतात, क्लेशोधिकतरस्तेषां मव्यक्ता संक्तचेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते. निर्गुण ब्रह्माची उपासना करणाऱ्या देहधारी पुरुषाला उपासनेचं किती कष्ट होतंय, अव्यक्त मार्गाची प्राप्ती करण्यासाठी त्याला किती कष्ट भोगावे लागतात याचं वर्णन या श्लोकामध्ये भगवंतांनी केलं आणि तेच वर्णन माऊली ज्ञानोबारायांनी विस्तारानं आपल्याबरोबर मांडलं आहे. भगवंतांनी सरळ सरळ सांगितलं, क्लेशोधिकतरस्तेषां, क्लेश होतात त्या देहधारी पुरुषाला जो सगुण भक्तीच्या विना माझी प्राप्ती करण्याचा प्रयत्न करतो, जो ब्रह्मप्राप्तीकडे त्या ठिकाणी आकृष्ट होतो आणि सगुण भक्तीची जो कास धरत नाही त्याला खूप क्लेश होतात, हे भगवंत सांगतात. तो मला प्राप्त होत नाही असं सांगत नाहीत, वाट बिकट किती आहे ते सांगतात. बघा, आपल्याला आपलं एखादं गंतव्य आपण ठरवलं, आपल्याला इथे जायचं आहे, ते जात असताना कुठल्या मार्गाने गेलं तर सुलभ आहे. अनेक मार्ग असू शकतात, अनेक मार्गाने तिथे पोचता येतं, पण काही मार्गामध्ये ट्रॅफिक जाम असू शकतो, काही मार्गामध्ये रस्ता खराब असू शकतो, काही मार्गामध्ये भीती असू शकते आणि एखादा असा मार्ग असू शकतो की ज्या मार्गाने आपल्याला सुखद आणि सहज प्रवास करता येईल. मग सर्व मार्ग जरी तिथेच पोचत असले तरी सुलभ, सुखद आणि चांगला मार्ग कुठला हे सांगितलं पाहिजे ना. भगवंत थोडं वेगळ्या अर्थानं सांगतात की बाबा रे, हे जे दोन मार्ग आहे, सगुण आणि निर्गुण, त्यातल्या निर्गुण भक्तांना योग मार्गाने जे माझी प्राप्ती करण्याचा प्रयत्न करतात तेही मलाच प्राप्त होतात, पण क्लेशोधिकतरस्तेषां, त्यांना खूप क्लेश होतात, खूप कष्ट सहन करावे लागतात. तेच सांगत असताना माऊलींनी या श्लोकावरती अनेक ओव्या माऊलींनी केल्या, जवळजवळ पंधरा ओव्या माऊलींनी या श्लोकावरती केल्या. आपण त्याचा एक एक करून विचार करणार आहोत. पहिली ओवी त्यावरती माऊली असं म्हणतात, जी सकळ भूताची आहे ती निरालंबी अव्यक्ती, पसरल्या आसक्ती भक्ती विन, तया महेंद्राधिपदे करिता ती वाटवदे, आणि वृद्धिसिद्धीची द्वंदे पडोनी थाती. काम क्रोधाचे विलग उठावती अनेक, आणि शून्येशी अंग झुंजवावे की. तहाने तहानची पियावी, भुकेलिया भूकची खावी, अहोरात्र वावी मवावा वार. उन्निंद्रियाचे पहुडणे, निरोधाचे वेल्हावणे, झाडाशी साजने चाळावे गा. शीत वेढावे उष्णू पांघरावे, वृष्टीच्या असावे घरा आतू. किंबहुना पांडवा हा अग्निप्रवेशू नीच नवा, भ्रता भाता रेविण जाणावा तो हा योगू. माऊली ज्ञानोबाराय या श्लोकावर भाष्य करत असताना, या श्लोकावर टीका करत असताना विस्तारानं ते आपल्यासमोर ठेवतात. माऊली म्हणतात, जी ही सकळ भूताची आहे ती, सर्व प्राणी मात्राचं कल्याण रूप निराधार निरवयव असलेल्या ब्रह्माच्या प्राप्तीसाठी जे भक्त सगुण भक्तीचा विचार न करता, सगुण भक्तीचा आश्रय न घेता जे माझ्या प्राप्तीसाठी धडपडतात त्यांना दुःख त्यांच्या वाट्याला, म्हणजे त्यांना क्लेश होतात, कष्ट होतात असं भगवान सांगतात. काय कष्ट होतात हे बघा, त्यांना कष्ट असे होतात. इथे सगुण मार्गामध्ये भक्ती करत असताना साधू संतांच्या संगतीत राहून त्यांच्या सांगण्यावरून, त्यांनी दाखवलेल्या मार्गावरून आपण चालत असतो, कारण त्यांनी आपल्याला सोपा आणि सुलभ मार्ग दाखवलेला असतो. तुका म्हणे सोपी केली पायवाट, नाही का? किंवा केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा, सर्वसामान्यांना समजेल असा मार्ग यांनी दाखवला असतो आणि त्या मार्गाने आपण जात असतो. पण इथे इथे तसं नाही ना. इथे कुणाला भेटायचं आहे, कशी मूर्ती असेल, काय असेल, काहीच माहिती नसते. आणि त्यामुळे त्या मार्गामध्ये तुम्हाला त्रास देण्यास त्रास देण्यासाठी म्हटल्यापेक्षा तुमची परीक्षा पाहण्यासाठी किंवा तुम्हाला लोभ दाखवण्यासाठी अनेक अडथळे येतात. जसं महाराज म्हणतात, तरी महेंद्राधिपदे करिता ती वाटवदे आणि वृद्धिसिद्धीची द्वंदे पडून ठाती. इंद्र चंद्र महेंद्र ह्या पदाची प्राप्ती होईल योग मार्गाने तुम्ही लागलात तर, आणि होऊ शकते.
त्याचा लोभ आपल्याला होईल आणि मग माझी प्राप्ती होण्याऐवजी इंद्रपदाची प्राप्ती होईल, महेंद्रपदाची प्राप्ती होईल, चंद्रपदाची प्राप्ती होईल, स्वर्गाची प्राप्ती होईल. आणि मग त्यात कुठंतरी आपण गुंतून जाऊ. हे कोणा बाबतीतलं वर्णन आहे? योग मार्गाने जाणाऱ्यांच्या बाबतीतलं वर्णन आहे. हे सर्व ताकद त्या योग मार्गामध्ये आहे. तुम्ही इंद्र चंद्र महेंद्र पद ही तुम्ही प्राप्त करू शकता. आणि मग त्याचा लोभ होऊन तुमची जे मला प्राप्त करायचं आहे ते बाजूला राहू शकतं. माऊली वर्णन करतात, महेंद्राधिपदे करिता ती वाट वंदे आणि वृद्धी सिद्धीची द्वंदे पडोनी थाती. वृद्धी सिद्धी आपल्याला माहिती आहे. या योग मार्गाच्या योग मार्गाचं एवढं महत्व आहे किंवा त्याची एवढी सिद्धी आहे की तुम्हाला वृद्धी सिद्धी सुद्धा प्राप्त होतील. आणि मग एकदा वृद्धी सिद्धी प्राप्त झाली की माणूस त्यात अडखळत जातो. मग त्या परमात्मा प्राप्ती ब्रह्मप्राप्तीचा विषय बाजूला पडतो आणि मग ते कुठेतरी एक मोठेपण येतं की मला मला सिद्धी आली, मला वृद्धी सिद्धी प्राप्त झाली, म्हणजे मी बोलेल ते होईल. मग चमत्कार होतात. आपण बघतो ना, काही योगी असतात, साधू असतात, मग ते आशीर्वाद देतात. कोणी कोणाला हे आशीर्वाद दिला त्याचं ते झालं, कोणाचे नवस फेडणं, वृद्धी सिद्धी. मग वृद्धिसिद्धी प्राप्त झाल्यानंतर त्यात अडकलं जातं आणि ते अडकावं आणि ते अडकलं की मग ब्रह्मप्राप्ती बाजूला राहते. म्हणून महाराज म्हणतात वृद्धिसिद्धीची द्वंद्वे पडवणी थाती. आणि हे करत असताना हे बघा, सगुण भक्तीमध्ये <clears throat> पडिले वळण इंद्रिया सकळा भाव तो निराळा नाही तुझ्या. <clears throat> आपण मया वैश्य मनो इमाम या श्लोकावर चिंतन करताना विचार केला <clears throat> तर सर्व इंद्रिय आपण भगवंताकडे त्या ठिकाणी लावतो, नाही का? कान, नाक, डोळे, हात, पाय सर्व भगवंताच्या सेवेकरता आपण लावत असतो. मग इथे तसं नाही ना, इथे इथे सेवाच करायची नाही ना, इथे प्राप्त करू पूजा करायची नाही, इथे पदयात्रा, इथे तीर्थाला जायचं नाही, इथे तुम्हाला परोपकार करायचा नाही, इथे तुम्हाला व्रतवैकल्य करायचं नाही. पण इथे जे करायचं आहे ना ते त्यापेक्षाही कठीण करायचं आहे. आणि मग हे करत असताना क्रोध येऊ शकतो, काम निर्माण होऊ शकतो. आणि ह्या काम क्रोध निर्माण झाल्यानंतर त्याला बाजूला सारणं कठीण होऊ शकते, तो अडथळा होऊ शकतो. म्हणून माऊली म्हणतात, काम क्रोधाचे विलग उठावती अनेक आणि शून्येशी आंग झुंजवावे की. बघा, योग साधना किती कठीण आहे महाराज. जंगलात जाऊन तुम्ही योग तप करत बसलात, हे बघा, आता आपण सप्ते करतो, आपण काही पूजा अर्चा करतो, काहीतरी पारायण करतो, आपलं ठरलेलं आहे ना. सकाळचं विष्णू सहस्त्रनाम झालं, काकडा झाला, हं, रामरक्षा झाली, पारायणाला बसले, मध्ये नाश्ता चहा, सकाळचं पारायण झालं की दुपारी जेवण, पुन्हा थोडंसं आराम, पुन्हा पारायण, प्रवचन, कीर्तन, रात्री जेवण, झोप, हे सर्व आहे की नाही नियमित आहे ना. आपल्या भक्तिपंथामध्ये भक्ती मार्गाला लागलेल्या आपल्या साधकांना हे सर्व आहे. पण इथे इथे तुम्हाला जर तहान लागली तर पाणी नाही महाराज, पाणी द्यायला कोणी नाही आणि तुम्हाला पाणी मिळेलच याचीही गॅरंटी नाही. जेवणाला तुम्हाला काही नाही, कारण तुम्ही स्वतःच्या स्वतःच्या सामर्थ्यावरच भगवत प्राप्तीचा विचार करत आहे. आणि मग अशा ठिकाणी माऊली म्हणतात तुम्हाला तहान लागली ना, तुम्हाला भूक लागली, आता करणार काय? माऊलींचे शब्द आहेत, माऊली वर्णन करतात, तहाने तहानेची पियावी, भुकेल्या भूकची खावी, अहोरात्र व्हावी वा वा वा. महाराज तहान लागली का पाणी नाही प्यायचं, तहानच प्यायची. भूक लागली भूकच खायची. एवढं कठीण आहे हो, एवढं कठीण आहे. काय कठीण आहे? योग मार्ग जो दुसरा अव्यक्त मार्ग सांगत असताना तो एवढा कठीण आहे. याचं वर्णन म्हणजे भगवान जे म्हणतात ना, क्लेशोधित क्लेशोधितरतेषा क्लेशोधिकतरस्तेषाम, या श्लोकावर, या पदावर माऊली वर्णन करतात किती कठीण आहे. तहाने तहाने तहानेची पियावी, भुकेलिया भूकची खावी. पुढची ओवी अशी आहे, उन्निंद्रियाचे पहुडणे, निरोधाचे वेल्हावणे, झाडाशी साधने चाळावे गा. दिवसा उन्हातच तुम्ही बसा, झोपायचं आहे का झोपा, कुठे उन्हात झोपा, गादी नाही तुम्हाला, घर नाही तुम्हाला, निवारा नाही तुम्हाला. इंद्रियाचा निरोध करा, कारण तुमचं जीवन हे संसारिक जीवन राहिलेलं नाही, गृहस्थी जीवन नाही, योगाचं जीवन गृहस्थी नाही. म्हणून इंद्रियाचा निरोध आला. दिवसा उन्हात निजा, इंद्रियाचा निरोध करा. करमणूक काय तुम्हाला, झाडाशी बोला, संवाद करा झाडाशी. म्हणून इंद्रियाचे पहुडणे, निरोधाचे वेल लावणे, झाडाशी साधने चाळावे गा. आणि मग आता थंडी वाजली, थंडी वाजली तर मग शॉल, स्वेटर, गादी, रजई, दुलई असं काही तुम्हाला तिथे मिळणार नाही, कारण योगाची या वाट आहे महाराज, योगाची वाट आहे. निर्गुण परमात्म्याला प्राप्त करून घेण्यासाठी, ब्रह्मप्राप्तीसाठी धडपडणारा हा योग मार्ग, हा मार्ग किती कठीण आहे याचं वर्णन करताना एकापेक्षा एक माऊलींनी ओव्या सांगितल्या. त्यातली ओवी आली, शीत वेढावे उष्णू पांघरावे, दृष्टीची असावे घर, वृष्टीचे असावे घरातू. थंडी वाजली काय, मग थंडीच अंगावर घ्यायची.
उष्ण उष्ण पांघरावे, शीत वेढावे, उष्ण पांघरावे. ऊन लागते काय? सावली, उन्हाची सावली घ्या. पाऊस लागते, पावसाळा आहे, पावसाच्याच घरात राहा. शीत वेढावे, शीत वेढावे, उष्ण पांघरावे, वृष्टीचे असावे घरात. आणि मग माऊलींनी उदाहरण दिलं, दृष्टांत दिला. हे किती कठीण आहे. किंबहुना पांडवा हा अग्निप्रवेशु नीच नवा, रतारे विन जाणावा, रतारे विन करावा तो हा योगू. महाराज माऊलींनी दृष्टांत दिला. पांडवा म्हणजे अर्जुना, हा एवढा कठीण आहे रे की अग्निप्रवेश, रोज अग्निप्रवेश, रोज अग्निप्रवेश. पण हा हे बघा, पूर्वीच्या काळी सती जायच्या बाया, आता प्रथा बंद झाली, ठीक आहे, चांगलं झालं प्रथा बंद झाली. पण त्यावेळेला पतीचं निधन झालं की पत्नी सती जायची, अग्निप्रवेश करायची. पण कमीत कमी ती अग्निप्रवेश करायची तर काहीतरी ध्येय होतं की माझ्या पतीच्या सोबत मी जाते आहे सती. पण इथे तेही नाही. व्रतारे विन जाणावा तो हा अग्निप्रवेशू, नवरा नसताना बायकोने सती जाणं एवढंही कठीण आहे. माऊली पुढे वर्णन करतात, येथ स्वामीचे काज ना बापिके व्याज, परिमरणेश झुंज नीच नव्हे. हे मरण अग्निप्रवेश आहे, पण कशासाठी? पतीसाठी, आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी आहे का? कशात नाही ना, काहीच नाही. काहीच नसताना हा अग्निप्रवेश आहे, एवढं कठीण आहे. किती तर कठीण आहे. महाराज म्हणतात, ऐसे मृत्यू अनीतिक का घोटे कडत विक, डोंगर गिळता मुख न फाटे काही. महाराज विष प्राशन करावं एवढं कठीण, पण नुसतं विष नाही हो, उकळतं विष, उकळतं विष प्यावं एवढा हा मार्ग कठीण आहे. हे किती कठीण आहे हे सांगण्यासाठी या ओव्या आल्यात. योग मार्ग किती कठीण आहे सांगण्यासाठी. डोंगर गिळता मुख न फाटे काही, एखादा पहाड डोंगर गिळावं शक्य आहे का? त्याचं जेवढं दुःख महाराज. डोंगर गिळता मुखानं फाटे काही, मग काय तोंड फाटणार नाही? माऊली प्रश्न करता, डोंगर गिळता मुखन फाटे काय, म्हणजे एखादा डोंगर गिळावा एवढं कठीण शक्य आहे का डोंगर गिळणं? नाही ना. हो, आता अलीकडे ते डोंगर खातात म्हणतात बुवा, दगड काढतात आणि मग ते विकतात आणि मग डोंगरच्या डोंगर रॉयल्टीनं भरतात पण खातात. आहे तो प्रकार, जाऊ द्या, तो तो खाण्यात माणसं काहीही खातात, आपल्याला माहिती आहे. भ्रष्टाचारामध्ये काय खात नाही. पण इथे माऊली म्हणतात, डोंगर गिळता मुख न फाटे काही, जसं डोंगर गिळणं त्या ठिकाणी क्लेशदायक म्हणजे कष्टदायक आहे, शक्य नाही, तसं या मार्गाने देहबुद्धी न टाकता लागणं आणि माझी प्राप्ती करून घेणं एवढं कठीण आहे. पुढे जाऊन महाराज म्हणतात, मी हे का सांगतोय? माऊली म्हणतात, अरे बाबा, जे योगाच्या वाटेने निघालेत, जे योग मार्गाने मला प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात, जे माझ्या निर्गुण स्वरूपाला प्राप्त करण्यासाठी धडपडतात ना, त्यांनी देहबुद्धी न टाकता हे जर केलं महाराज तर काय होईल? माऊलींनी सुंदर वर्णन केलं. माऊली म्हणतात, हे सर्व असं क्लेशदायक आहे म्हणून मी सांगतो, म्हणून शब्दाला <clears throat> म्हणून योगाच्या वाटा जे निघाले गा सुबटा, तया दुःखाचाची वाटा भागाला. म्हणून जे या मार्गाने जे निघालेत त्यांना केवळ आणि केवळ फक्त दुःखच त्यांच्या भागाला आलाय. योगाच्या वाटा म्हणून योगाच्या वाटा निघाले गा सुबटा, तया दुःखाची वाटा भागाला, म्हणून त्यांना दुःखच त्या ठिकाणी मिळतं. म्हणून हा मार्ग क्लेशदायक आहे. किती क्लेशदायक आहे हे सांगताना पुढे माऊलींनी आणखी काही उदाहरणं दिली, आपण ती बघूया. माऊली म्हणतात, पाहे पा लोहाचे चणे, जे बोचर्या पडती खाणे, तै पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणू. <laughs> उदाहरण बघा काय दिलंय. मला सांगा, मुखात दात नाही आणि चणे खाता येतील का? दातच नाही आणि चणे खाता येतील का? नाही ना. मग माऊलींनी या ठिकाणी म्हटलं, मुखात दात नाही आणि लोखंडाचे चणे खावे एखाद्याने, खाता येतील का? शक्य नाही. माऊलींनी लोखंडाचे चणे का म्हटलं असेल? नुसतं कारण काय, ज्याला दात नाही त्याला साधे चणे पण खाता येत नाही, मग लोखंडाचा शब्द का वापरला? नुसतं असं म्हटलं असतं तरी चाललं असतं ना. हम्म? पाहे पा चणे जे बोचरिया पडती खाणे, नुसतं चणे शब्द वापर, चणे म्हणजे हरभरे आपल्याला माहिती आहे ना, नुसतं चणे शब्द वापरला असता तरी चाललं असतं, पण लोखंडाचे चणे म्हटलंय, लोहाचे चणे म्हटलंय. पाहे पा लोहाचे चणे जय बोचरिया बोचरिया पडती खाणे. कारण माऊलींना माहिती आहे लोक एवढे खाण्याचे शौकीन आहेत, दात नाही आहे चणे खायचे म्हटलं तर ठीक आहे, तसे खाता येत नाही ना, पण कुटून दे, मिक्सरमधून काढून घेतील, ग्राइंडरमधून काढतील, हं? भिजवून घेतील, ठेचून घेतील, वाटून घेतील, तरी खातील. म्हणून माऊलींनी सांगितलं लोखंडाचे चणे, लोहाचे चणे खाऊ भोबळ्या माणसांनी, अहो दात असलेल्याला खाता येत नाही, मग दात नसलेला कसा खाईल महाराज? सांगण्याचं तात्पर्य असं आहे की एवढं ते कठीण आहे. पाहे पा लोखंडाचे चणे जय बोचरिया पडती खाणे, तै पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणू, म्हणून समुद्र बाही तरणे आथी केही, का गगना माझी पायी खोली जतू असे. बघा, कोणी जर म्हणेल की मी समुद्र हाताने पोहून पार करतो, शक्य आहे का? माऊली म्हणतात, म्हणून समुद्र पाही करणे अतिथी, का अंगीन लगता का गगना माझी पायी खोली जतवशी. किंवा आकाशात आकाशात चालायचंय, पायाने चालता येईल का? शक्य नाही. सर्व अशक्य ज्या गोष्टी आहेत ना महाराज, त्याची उदाहरणे माऊलींनी याकरता दिली की एवढा तो मार्ग कठीण आहे. पुढे आणखी एक उदाहरण आलं आहे. वगळले आरणाची थाटी, अंगीन लगती काठी, सूर्याची पावटी का होय गा. रणात युद्धासाठी जाऊन त्याच्या अंगावर एकही घाव होणार नाही असं शक्य आहे का? म्हणजे युद्धात जातो, युद्ध करायचा, युद्ध करतो आणि एकही बाण लागला नाही, म्हणजे कुठेही घाव होणार नाही असं जसं शक्य नाही तसं या लागी पांगुळा हेवा, नवे वायुसी पांडवा, तेवी देहवंता जीवा अव्यक्ती गती. असं आहे महाराज, वायूच्या गतीनं तुम्हा आम्हालाही चालता येत नाही, ज्याचे चांगले पाय आहे त्यालाही चालता येत नाही. मग त्याला जर चालता येत नाही वायूच्या गतीनं, तर पांगूळ ज्याचा पाय लंगडा आहे त्याला चालता येईल का? अरे चांगल्या धडधाकट माणसालाही त्या गतीला शक्य नाही, तर पांगुळाला कसं शक्य होईल? म्हणून माऊली म्हणतात, या लागी पांगुळा हेवा, नवे वायुशी पांडवा, तेवी देहवंता जीवा अव्यक्ती गती. <clears throat> त्याप्रमाणे शब्द आलाय ना, अव्यक्ती गती, तेवी देहवंता जीवा अव्यक्ती गती म्हणजे अर्जुना पांगळ्याला जसा वायूबद्दल हेवा वाटावा, वायू गतीनं त्याला चालता येणार नाही, तसं देहाभिमानी जीवानं अव्यक्त स्वरूपाची हाव धरू नये. उगीच आपला देहाचा अभिमान गेला नाही आणि म्हणे मी अव्यक्त रूपाची अव्यक्त निर्गुणाला प्राप्त करून घेतो, ते शक्य नाही. ऐसाई जरी दिवसा बांधुनिया आकाशा झोंबती तरी क्लेशा पात्र होती. अर्थात अशा प्रकारचं आकाशाला झोंबावं, अव्यक्ताशी प्राप्त करून घ्यावी, निर्गुण परमात्म्याला ब्रह्माला प्राप्त करून घेण्यासाठी जे धिटाई करतात, जे धीटपणा दाखवतात, धारिष्ट दाखवतात, पण देहाभिमान गेलेला नसतो, त्यांना ह्या योगाच्या बळाने मी प्राप्त होईल का? मी सांगत नाही, तुम्ही विचार करा, ते एवढं क्लेशदायक आहे असं भगवान अर्जुनाला सांगतात. तेच माऊली विस्ताराने या ओव्यांमधून सांगतात की बाबा रे, ऐसाई जरी दिवसा बांधून या आकाशा झोंबती तरी क्लेशा पात्र होती. आणि हे सर्व मी सांगितलं ना, म्हणून म्हणून येरते पार्था, म्हणून येरते पार्था, जे नेनतेची हे व्यथा, जे का भक्तिपंथा ओटंगले. अर्थात म्हणून भक्ती मार्गाला जे लोक लागलेत, जे भक्ती मार्गाला लागलेले जे दुसरे दोन लोक आहेत, जे भक्ती संप्रदायाला लागले, सगुण भक्ती करतात, त्यांना हा क्लेश होत नाही. पण जे निर्गुण उपासना करतात, देहाचा अभिमान गेलेला नसतो, ते मला जरी प्राप्त होत असतील तरी त्यांना खूप क्लेश होतात. हे सांगत असताना या श्लोकावर माऊलींनी हे विस्तारानं वर्णन केलं. अर्थात सारांश रूपाने जर घ्यायचं झालं तर अर्जुनाने जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये भगवंताने सगुण भक्ती सांगितली की मला नित्ययुक्ता उपासने करणारे भक्त आवडतात, तेच खरे योगी आहे. आणि दुसरा मार्ग भगवंताने सांगितला, जे इंद्रियाचं संयमन करतात, जे कुटस्थ परमात्म्याला जाणतात, जाणण्याचा प्रयत्न करतात, जे योग मार्गाने ज्ञान मार्गाने माझी प्राप्ती करण्याचा प्रयत्न करतात, स्वतःच्या बलावर तो ते प्रयत्न करतात, ते सगुण भक्तीची कास धरत नाही. ते करत असताना जर देहाभिमान गेलेला नसला, त्यांची तेवढी जर शक्ती नसली, कारण ते करण्याला तुमची शारीरिक शक्तीही पाहिजे, मानसिक शक्तीही पाहिजे, कुणाचा तिथे आधारही तुम्हाला नसतो. आणि अशा परिस्थितीत हे करत असताना त्यात अपयश येण्याची जास्त शक्यता आहे, त्यात क्लेश खूप होतात आणि यातून सर्वातून मार्ग काढणं एवढं सोपं नसते. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून येरते पार्था नेनतीची जेवता जे का भक्तिपंथा ओटंगले. म्हणजे जे भक्तिपंथाला लागलेले लोक आहेत ना, त्यांना ते कष्ट होत नाही जे यांना योग मार्गाला लागलेल्या लोकांना होतात, असं माऊली या ठिकाणी सांगतात. या श्लोकावर चिंतन करत असताना माऊलींच्या आलेल्या ह्या साठ ते पंच्याहत्तर पंधरा ओव्यांचा आपण थोडक्यात अर्थ बघितला, त्याचं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. आज आपण इथे थांबूया, इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचा श्लोक आणि पुढचं चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत आपणा सर्वांना रामकृष्ण हरी. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि एकदा माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.